नमस्कार मित्रांनो, तर आम्ही निघालो आता वेताळच्या यात्राला.
आणि सगळ्या ओझं माझ्या पाटणीवर दिलं.
मग वैष्णवी लहान आहेस, तुम्ही सगळं ओझं घ्यायला पाहिजे.
बरोबर, मीच घेणार तुमचं ओझं. कोण सांभाळणार असं तुमचं ओझं?
आम्हाला तूच सांभाळशील ना आता.
अरे चला पटापट चला, किती टाइमपास कर.
अरे मग लोकांना कळलं पाहिजे आपण कुठे चाललोय.
हा बरोबर आहे. आज आपण वेताळच्या जत्रेला चाललोय. सो आपण तिथे मामीकडे जाणार आहोत आणि तिथे आम्ही जेवणार आहोत. आम्ही मग
तर आम्ही आता स्टेशनला आलोय, शापूरला चाललोय.
आधी आता तिथे पण वेताळचं मंदिर आहे, पण इकडे जत्रा नाही. हा, इथे पण वेताळचा मंदिर आहे, पण इथे
जत्रा शापूरला भरली आणि तिथे खूप गर्दी असणार आहे आणि आम्ही चाललोय 8:30 वाजता.
ती जत्रा 12 वाजेपर्यंत चालते, पण जास्त गर्दी होते.
हां चला, आता एक्सिलेटरवर चाललोय.
चलो. हा
15 मिनिटाचा रस्ता, पण आज तो अर्ध्या तासाचा रस्ता होणार आहे,
बरोबर
तर आज खूप गर्दी असेल.
बरोबर, सही पकडे.
<laughs> आता आम्ही रिक्षा पकडतोय.
आता आपण रिक्षा पकडू. तशी आम्ही स्वतःची गाडी नेली असती, पण इथे कोण अवेलेबल नाहीये, सो आम्हाला रिक्षाच पकडायला लागणार आहे.
हां, आम्हीच आमच्यासाठी आता अवेलेबल आहोत सध्या.
आणि आम्हालाच हौस आहे जाण्याची, सो आम्हीच जाणार, काय करू नाही शकत.
सगळेजण रिक्षात बसलेत.
आता आम्ही रिक्षात बसलो आणि आता आम्ही पोहोचू 15 मिनिटं. इथे दाखवलं, हे फॉरवर्ड करायचं, पूर्ण व्हिडिओ करायचा.
हे बघा मंडपचं सामान. 2 महिन्यानंतर आमच्या इथे पण मंडपचं सामान येईल लग्नाचं. आता आम्ही शहापूरमध्ये एंट्री घेतले, पुलापर्यंत आलोय. आता आम्ही थोड्या वेळात पोहोचू. पुढे गर्दी दिसायला सुरुवात झाली.
आलो ना आपण.
आता आम्ही शॉपिंग नाही करणार आहोत. आता आधी आम्ही मामीच्या घरी जाणार आणि मग आम्ही
घरी जाणार. मामीच्या घरी, मामाकडे आले आपण. मामीचा घर नागाव आहे.
आता सो आम्ही जेवून खाऊन शॉपिंग करायला.
इथे जत्रा भरले. काय दुकानं लागले तिथे मिठाईची.
बघा किती मस्त मस्त दुकानं लागली आहेत.
त्याच्यासोबत लाईटी पण स्पार्कल्स करतात. <laughs>
तरी आपण मोहक होऊन जास्त सामान घ्यायचं नाहीये, कमी घ्यायचं आहे,
हा, कमी कमी याच्यातच आवरून टाकायचं,
लिमिटेड घ्यायचंय.
कारण आम्हाला लग्नाला पण खर्च करायला लागणार आहे. आता आम्ही घरात पोहोचलेलो आहे.
आता आम्ही घरात पोहोचलोय, सो आम्ही पायऱ्या चढतोय. जे घरात नाही पोहोचलोय, बिल्डिंग मध्ये पोहोचलोय.
काय वैष्णवी,
अरे हा रे, चला चला, आरसा आतमध्ये आहे आपला, चला.
आम्ही आता घरी आलोय.
आणि आहे तनिष दादा, झूम, त्याची दहावी चालू आहे. बघा बघा,
तनिषची दहावी चालू आहे. हा वा तनिष.
दहावी चालू आहे.
तो पुढच्या वर्षी दोनदा आहे बोर्ड.
हो खरंच ना, दहावीच आहे ना.
नाही, आणि तो गप्पा मारतोय.
मरे बोर्ड.
जत्रेत फिरायचंय.
कोणता पेपर आहे तनिष उद्या?
कोणता पेपर आहे?
सायन्स वन.
याला हायलाइट करून घ्या. बोर्डाचा पेपर असतो ना, फ्री राहायचं कधी पण.
अभ्यासच नाही करायचा, एवढं फ्री करायचा. ब्लॉगिंग इथे पण ब्लॉगिंग.
वाजव.
ए चॉपस्टिक, चॉपस्टिक येत पाहिजे का?
नको.
इथे वेगवेगळ्या प्रकारचे शिवणकाम करण्यासाठी
काय काय असं आहे?
कटर कटर मशीन कटर.
तनिष हो पोरं.
आम्ही चांगल्या किचन बघत होतो, किचन बघत होतो. हे उन्ह खेळते का?
ए उनो खेळायला आपल्याला.
हे छोटे छोटे पॅकेट्स आहेत जे तुम्ही ट्रॅव्हल करताना यूज करू शकता.
कमी असतात पण पोकेमॉन.
हा, हे पोकेमॉन कार्ड्स. इथे वेगवेगळ्या प्रकारचे बँगल्स आहेत, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, बघू शकता तुम्ही.
असंच लागतो मला मोठं.
हा.
ते कसं आहे?
पुढे आहे ना.
ते नाही 10-20 वर्षांनी लागतं नाही का?